नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आमच्या मागील व्हिडिओमध्ये गावरान कोंबडी आणि गावठी कोंबडी याबद्दल माहिती दिली होती आणि त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला होता. आशा आहे तुम्ही मला अशीच साथ द्याल. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी मी कुक्कुटपालन, लावरीपालन, मत्स्यपालन, खेकडापालन आणि ऑर्गॅनिक शेतीबद्दल विस्तृत माहिती असलेले व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहेत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला आधीच मिळेल. आता आपण वळूयात आजच्या विषयाकडे. मागील व्हिडिओमध्ये आमच्या एका शेतकऱ्याने कुक्कुटपालनामध्ये अँटीबायोटिक्स आणि लसीच्या उपयोगामुळे कोंबड्या आणि मनुष्यांवर होणाऱ्या दुष्परिणामांचा विषय उचलला होता. त्याच विषयावर आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आज संपूर्ण जगात लोकांची आयु कमी होत चालली आहे. लहान मुलांपासून तर वीस चाळीस वर्षांच्या व्यक् व्यक्तींनाही विविध आजारांचा सामना करावा लागतो. आमच्या आजी आजोबांना कधीही हॉस्पिटलमध्ये जावे लागले नाही. ते नव्वद ते शंभर वर्ष राहिले. तर मग आजच्या पिढीला काय झाले आहे? हे सर्व आमच्या खा खानापानामुळे आहे. आज अधिक उत्पादनासाठी रासायनिक खते आणि अँटीबायोटिक्सचा वापर वाढला आहे. त्यामुळे लोक आरोग्याबद्दल जागरूक झाले आहेत. कोविडच्या काळात लस घेतल्यानंतर अनेक लोक थकवा, कमजोरी आणि सांधेदुखीसारख्या समस्या समस्यांशी झुंजत आहेत, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर आज आपण अँटीबायोटिक्सच्या जास्त सेवनामुळे आणि लसीकरणामुळे होणाऱ्या दुष्परिणामाविषयी बोलूयात. कोंबड्यांमध्ये अँटीबायोटिक्स व लसांच्या वापरामुळे होणारे दुष्परिणाम कोणते? तर सगळ्यात पहिला परिणाम आहे प्रतिरोध प्रतिरोध विकसित होणे. सातत्याने अँटीबायोटिक्सचा वापर केल्याने जीवाणूंच्या प्रतिरोध विकसित होण्याची शक्यता असते, त्यामुळे उपचार करणे कठीण होते. दुसरं आहे आरोग्याशी संबंधित समस्या. काही कोंबड्यांना लसीकरणानंतर एलर्जी किंवा इतर साईड इफेक्ट्स जसे की दस्त, उलटी किंवा इतर आरोग्यांचा आरोग्य समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यानंतर पिल्लांची मरतूक. पिल्लांना लस दिल्यानंतर काही पिल्लांना ती लस सूट न झाल्याकारणाने काही पिल्लं वीक होऊन जातात आणि मग मर मरायला सुरुवात होते. तसेच लसीचं प्रमाण कमी अधिक झाल्यास पिल्लांची मोठ्या प्रमाणावर मरतूक होण्याचा धोका असतो. हे झाले कोंबड्यांवर होणारे दुष्परिणाम. अजून खूप सारे आहेत.
पण आता आपण बघूयात अत्याधिक प्रमाणात अँटीबायोटिक्स किंवा लसीकरण केलेल्या कोंबड्यांचे मांस खाल्ल्याने मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम. तर पहिला परिणाम आहे मानवाच्या आरोग्यावर प्रभाव. लसीकरण केलेल्या कोंबड्यांचे मांस खाल्ल्याने मानवाच्या रोगप्रतिकारक क्षमतेवर परिणाम होऊ शकतो आणि विविध आजारांचा धोका निर्माण होतो. तसेच अशा मांसाचे अधिक सेवन केल्यामुळे पचनसंस्थेतील चांगले जीवाणू नष्ट होऊ शकतात, ज्यामुळे पचनसंस्थेतील सूक्ष्मजीवांचे संतुलन बिघडते. त्यामुळे पचनाच्या समस्या जसे की दस्त, पोटदुखी असे आजार उद्भवू शकतात. असे मांस अधिक खाल्ल्याने शरीरात जास्त गरमी तयार होऊन ॲलर्जिक प्रतिक्रिया होऊन त्वचेला पुरळ, खाज किंवा मग सूज येऊ शकते. अशा प्रकारच्या त्वचेसंबंधी समस्या निर्माण होऊन होऊ शकतात. तसेच आतड्यांमध्ये इन्फेक्शन होऊन क्लॉस्ट्रिडियम डिफिसाईल सारख्या जीवाणूंचा धोका वाढतो, जो गंभीर दस्त आणि इतर आरोग्य समस्यांना कारणीभूत ठरू शकतो. काही वेळा इतर गंभीर आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात. तर अशा प्रकारे आरोग्यविषयक शारीरिक दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर हे झाले लसीकरण किंवा अँटीबायोटिक्सचा जास्त वापर केल्याने कोंबड्यांवर किंवा मग मानव शरीरावर होणारे दुष्परिणाम. आणि आता आपण बघूयात लसीकरण आणि अँटीबायोटिक्सच्या जास्त वापरामुळे आपल्याला आर्थिक नुकसान कसं होऊ शकतं आणि किती मोठ्या प्रमाणावर होऊ शकतं ते. सध्या मे महिना चालू आहे आणि नुकताच पाऊसही झाला आहे. तर आता बाजारात वेगवेगळ्या रानभाज्या विकायला बघायला भेटतील आणि या भाज्या घ्यायला लोकांची गर्दीही आपल्याला बघायला भेटते. या भाज्या विकत घेताना क्वांटिटी कमी आणि पैसे जास्त द्यायचे असले तरीही लोक आवर्जून ही भाजी विकत घेतात. का बरं? कारण या भाज्या क्वचितच खायला भेटतात, चवीलाही उत्तम असतात आणि मेन म्हणजे या भाज्या शंभर टक्के ऑर्गॅनिक असतात. त्यांना कोणत्याही प्रकारचे खत किंवा कोणत्याही रासायनिक फवारण्या केलेल्या नसतात, म्हणूनच तर त्या अतिउत्तम असतात, तसेच आयुर्वेदिक असतात. आणि आपले आजी आजोबा म्हणत असतात की रानभाज्या रानभाज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कोणतीही रानभाजी असो, ही वर्षातून एकदा तरी खावीच. का? कारण ह्या भाज्या औषधी गुणांनी परिपूर्ण आहेत. म्हणूनच तर लोक जास्त पैसे देऊनही या भाज्या विकत घेत असतात. किंवा मग जर दुसरं उदाहरण बघायचं झालं तर बाजारात भाजीपाल्याची अनेक दुकानं असतात, पण त्याच बाजारात जर एखादी बाई आपला मोजकाच भाजीपाला घेऊन बसलेली असली तर लोक तिच्याकडून भाजीपाला घ्यायला जास्त पश पसंती दर्शवितात. का? कारण ती बाई स्वतः शेतकरी असते, तिच्या शेतातला तो भाजीपाला असतो आणि इतर भाजीपाल्याच्या तुलनेत हा भाजीपाला कमी खताचा आणि कमी रासायनिक फवारण्या केलेला असतो.
तर सेम तसंच आपल्या गावठी कोंबड्यांचंही आहे. लोकांना माहिती आहे की गावठी कोंबड्यांना कोणत्याही प्रकारची लस, इंजेक्शन्स, औषधं ही दिलेली नसतात, म्हणून लोक आपल्याला या कोंबड्यांचे जास्त पैसे देतात. पण जर आपण गावठी कोंबड्यांनाही सतत लसीकरण केलं, त्यांच्या लवकर वाढीसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे ग्रोथ प्रमोटर्स दिले, खूप जास्त प्रमाणात अँटीबायोटिक्स वापरले, तर गावठी आणि गावरानमध्ये काहीच अंतर राहणार नाही. गावरान कोंबड्या ह्या दीडशे रुपयापर्यंतही कधीकधी बाजारात विकल्या जातात. दीडशे, दोनशे, अडीचशे रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त भाव हा गावरान कोंबड्यांना भेटत असतो. हां, ही वेगळी गोष्ट आहे की ज्या लोकांना गावरान गावरान कोंबड्यांबद्दल जास्त माहिती नाही, ज्यांना गावठी आणि ब्रॉयलर ह्या दोनच कोंबड्या माहिती आहेत. गावठी का? कारण पहिल्यापासून लोक ह्या कोंबड्या पाळत आलेले आहेत आणि ब्रॉयलर जी बाजारात विकत भेटते आणि गावरान जातीच्याही कोंबड्या असतात हे या लोकांना माहिती नसतं. म्हणून जर कधी या कोंबड्या लोकांनी विकत घेतल्या तर ते गावठी कोंबडीच्या हिशोबाने विकत घेत असतात. म्हणून काही ठिकाणी या गावरान कोंबड्या पाचशे ते सातशे रुपये कोंबडा आणि तीनशे चारशे रुपये कोंबडी अशा भावाने विकल्या जातात. परंतु जेव्हा ते या कोंबडीचं मांस खातात तेव्हा त्यांना समजून येतं की ही गावठी कोंबडी नाहीच आहे, तर ती कोणत्या तरी वेगळ्याच जातीची कोंबडी आहे. आणि जेव्हा नेक्स्ट टाईम त्यांना कोंबडी खरेदी करायची असते तेव्हा ते आवर्जून गावठी कोंबडीची मागणी करतात किंवा मग ते गावरान कोंबडीला गावठी कोंबडीचा भाव देत नाहीत, तर ते कमी किमतीत गावरान कोंबड्या विकत घेत असतात, कारण की तोपर्यंत त्यांना गावरान आणि गावठीमधला फरक चांगलाच समजलेला असतो. गावठी कोंबडीचं मांस एवढं रुचकर का असतं आणि एवढं पौष्टिक का बरं असतं? कारण ती बिना लसीकरणाची, बिना लसीची किंवा बिना औषधाची वाढलेली असते. आणि गावठी कोंबडीला लसीकरण करून आपण ही चवच बिघडवतोय. गावठी कोंबडी म्हणजे मुळात काय असते? ज्या कोंबड्या स्थानिक वंशाच्या आहेत आणि प्राचीन काळापासून पारंपरिक पद्धतीने पाळल्या जातात, त्यांना नैसर्गिक परिस्थितीत जिवंत राहण्यासाठी अनुकूलित केले जाते. ज्या निसर्गाच्या सानिध्यात नैसर्गिक आहार घेतात, ज्यांना कोणत्याही प्रकारची लस, औषध दिलेली नसतात, त्या कोंबड्या म्हणजेच गावठी कोंबड्या होय. मग आता आपण त्यांना वॅक्सिन का करायचं? वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची औषधं, इंजेक्शन्स का बरं द्यायची? गरजेच्या वेळेस एखाद दुसरं औषध दिलं तर ठीक आहे, पण गरज नसतानाही त्यांना औषधं का द्यायची?
बाकी व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि माझं काही चुकलं असेल तर तेही मला कळवा. आणि हां, पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशा भाजीबद्दल आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे जी दोनशे ते तीनशे रुपये किलोपर्यंत विकली जाते. हो, दोनशे ते तीनशे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.